पडला पडला.
अरे मासा पडला खाली. सरक सरक सरक, मासा पडला खाली.
द्या थोडा दे.
अख्खं खावं लागेल ना, अख्खं खावं लागेल, अख्खं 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 जायला पाहिजे. हे पाय एवढं. तिकडून लांब करून.
नाही, दवाखान्यापासूनच बरोबर आहे, ते बाजारात ग- गर्दी राहते.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज आम्ही तयार झालो आहे बघा, लवकरात लवकर आज उठलो आहे, कारण की माझी ना मोठी बहीण येणार आहे. आमच्या आईला खुश आहे आज, मोठी पोरगी येणार आहे आज. <laughs> खुश आहे ना? हा हा.
हा ना.
<laughs> तर माझी येणार आहे मोठी बहीण पुण्यावरून. माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी इथं दिलेली आहे, तर तिला सोडवायला ती येते आहे. ठीक आहे, तर ती आली का येईल, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तिच्याशी भेट करून देईन. हां, चला मग. बोल.
होतं का तुला?
नको मला, मला शेंगा खायची आहे. चहा नको बाई, खूप गरम होतं आहे.
मी चालली साडी खात येईल बाजू.
हे बघा चहा आला बरं का. तुला आईच्या हाताचा चहा चांगला लागतो.
आईच्या हातचं चांगलं.
बघा, बघितलं का?
आयता मायता चहा येतो खरंच येतो.
बघितलं का? कोणाच्या घरी आहे का? असं आहे, असं आहे, बघितलं का?
आयता मायता चहा भेटतो आपल्याला सकाळी.
चहा फक्त तुला भेटतो आहे ते माहीत. हा, हे बघा लाडो इकडे तयार होतीये. बघा लाडूचा ड्रेस, हे बघा किती छान आहे बघा. हा ड्रेस लाडूला मामाने घेतला आहे.
चलो बैठो.
हे बघा बघा मी पण झाले आहे रेडी. आणि आज माझ्या मोठ्या बहिणीला तुम्हाला मी दाखवणार आहे, ती सगळ्यात मोठी आहे. ठीक आहे, तर तिला भेटले का मग मी तुम्हाला दाखवल. चला मग लाडू बघा, लाडू बघा, मामी लाडूला तयार करतीये. हे बघा,
तुम्हाला रबर देऊ?
वेणी घालती, दोन रब्बल पाय आता शोधावं लागेल.
हम्म, रबर दे ना.
तर हे बघा लाडू झाली आहे तयार. बघा दाखव लाडू, लिपस्टिक पण लावायची ना?
उभी राहिली.
हा लावती लावती मामी लावती, धर बघ मामी लावती लिपस्टिक तुला. आता बघा कशी करते मोठ्या माणसांवानी, मोठ्या बाईंवानी करते पर आपल्यासारखं. बघा कशी करते आता.
<laughs> अगं एवढी अक्कल कुठून आली तुला? हा, जसं आपण करतो ना तशी करते ती लिपस्टिक लावल्यावर.
देखो, आईने में देखो.
<laughs> वा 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 वा, किती छान जाल दिसती आता लाडू बघा.
बिचारे कापी.
चला आता मावशीला भेटायचं ना, मावशी आली, मावशीला भेटायचं ना लाडूला.
अगं बाई,
हा चला आता मावशीला भेटूया आपण. हे बघा आम्ही निघालो आहे मावशीकडे. चला बघा लाडू बघा, एकदम हात नाही धरत लाडू बघा. <laughs> तर आता आम्ही निघालो आहे. बहिणीचा फोन आला होता की तू तिकडे ये म्हणून, तिच्या बही मुलीच्या घरी. तर तिकडे मला बोलवलं आहे, तर मी चालले आहे. तर चला मग आता माझ्या बहिणीला भेटवते तुम्हाला सगळ्यांना. सगळ्यात मोठी बहीण आहे माझी. बघा आम्हाला ऑटो भेटली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. हे बघा चला मग, थोडंसं लांब आहे ना, पायी पायी नाही जाऊ शकत, ही चालत नाही ना लाडो आणि हात पकडत नाही ना, त्याच्यामुळं आम्ही ऑटो केली आहे जायला. चला मग. बहिणीच्या मुलीकडे जेवण वगैरे करून आम्ही तिथून निघालो आहे. हे बघा पुढे माझी बहीण व दाजी बसले आहेत. तर आता आम्ही आमच्या घरी निघालो आहेत. तिथे आम्हाला मला पण बोलवलं होतं जेवायला त्यांनी. तर आता आम्ही बहिणीला घेऊन मी माझ्या घरी रिटर्न निघाले आहे. तर हे बघा ही माझी मोठी बहीण आहे, सगळ्यात मोठी. नमस्ते बोल. आणि हिचे मिस्टर समोर बसलेले आमचे दाजी. थांबा दाखवते. हा आमचे दाजी आहेत. सगळ्यांना नमस्कार तुम्हाला. अजून काय म्हणायचं का?
काही नाही, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
ही सगळ्यात मोठी, मी सगळ्यात लहान आणि भाऊ माझा माझ्यापेक्षा लहान. आणि अजून एक बहीण आहे माझी, हिच्यापेक्षा लहान दोन नंबरची. ही एक नंबर, दोन नंबरची पुण्याला आहे, मी तीन नंबर आणि मग माझा भाऊ चार नंबर. <laughs> चला निघाले आहे पाहुणे आमचे. हे बघा ही गाडी त्यांची.
चांगला टाइमपास होतो तुमचं.
दोन महिने बड्डेला.
आता बड्डेला पोरगीचा बड्डे आला की
हा, तिच्या बर्थडेला ऑगस्ट महिन्यात, सतरा
कधी आहे ना? दोन महिन्यांनी.
ऑगस्ट मध्ये, अठरा ऑगस्ट.
ऑगस्ट नाही, अठरा ऑगस्ट.
अच्छा बाय कर ग, बाय बाय.
रस्त्याची मध्ये थांबून काय करते का?
बाय बाय कर, बाय कर.
बाबा चालले बायकर.
तिला काय कळतं
<laughs> तर आज आहे मदर्स डे आणि आम्ही आता साजरा करणार आहेत. छोटासा केक कटिंग करणार आहे. आणि मी माझ्या मुलाला आज खूप मिस करते आहे. तो असता तर नक्कीच त्याने पण साजरा केला असताच. आणि तो काही अपेक्षा नाही आहे मला की तो लवकर येईल. माझे प्रयत्न चालू आहे, पण अजूनही मला असं वाटतं की एक महिना लागेल. आणि दुसरी गोष्ट, तो आत्ता आजारी खूप पडला होता. मी काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं नाही, कारण की मला नाही वाटत की मी काही गोष्टी सांगावा, पण आज मला असं वाटतं आहे की मी तुम्हाला सांगावा. तर त्याला गोवर वगैरे झाली होती आणि तो खूप आजारी होता. त्याच्यानंतर मग त्याला तिथले जे जेलर आहेत त्यांनी त्याला सरकारी हॉस्पिटलला घेऊन गेले, ट्रीटमेंट पण केली आणि गोळ्या औषधं त्यांनी चालू केले. मग आता तो बरा आहे. आणि मी पण त्याला एक दोन वेळा भेटले पण मधी, ठीक आहे. पण मी त्या विषयावर काही व्हिडिओ जास्त मी नाही बनवत मी त्या विषयावर.
चलो.
पण आज मला असं वाटलं की मी थोडंसं तुमच्यासोबत बोलावं त्याच्याबद्दल, कारण की मला खूप स सगळ्यांचे कमेंट येतात ते की ताई तुमच्या मुलाचं काय झालं, तो आला का, तो आला का, तो आला का? तर तो नाही आलेला अजून पण. आणि आता मलाही माझी पण अपेक्षा आता संपली आहे की तो कधी येईल ते मला पण आता काही सांगता येणार नाही तुम्हाला, ठीक आहे. पण तो आला का मी नक्की त्याला तुम्हाला भेटवाल, व्हिडिओमध्ये दाखवल तुम्हाला, ठीक आहे. आणि प्रोसेस चालूच आहे, बघूया काय होतं काय नाही. तर हे बघा केक आलेला आहे. तर चला आपण आता कट करूया. हॅपी मदर्स डेसाठी केक आलेला आहे. थांबा तुम्हाला केक दाखवते मी कसा आहे बघू.
मस्त.
केक बघ एकदा
हे बघा हॅपी मदर्स डे. हे बघा.
लाडू ये खाऊ.
चल आई इकडे बस ना.
लाडो येलो कॅडबरी
आमच्या आईसाठी केक आणला आहे बघा.
इधर इधर येलो
आई इकडे बस ग. थांब रे, थांब थांब.
येलो लाडू चॉकलेट येलो चॉकलेट
हम्म. थांबा आता मी साईडला बसते. इकडे रे माझा हा धर. मी कट करते नंतर. थांब, ऑन करून ठेव. थांब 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 बाई, तू बरा. चालू केलंय.
कवाच केलं.
तर चला आपण आता केक कट करूया आईचा, ठीक आहे. हॅपी मदर्स डे सगळ्यांना. आणि चला आता केक कट कर.
Happy Mother's Day.
Happy Mother's Day.
Happy Mother's Day.
थोडंसं थोडंसं
खा थोडासा खा.
खा.
मी नाही तुमची.
मला नाही आवडत.
ए थोडं दे, आईला आवडत नाही, थोडं दे. ए दे रे संत, ए इकडे घे ना, मामा देते.
देते थोडं थोडंच देते आई, मला माहिती तुम्हाला आवडत. Happy mother's day.
happy mother's Day. लाडूला पण देते. घे थोडासा द्या, थोडा दे.
अख्खं खावं लागेल ना, अख्खं खावं लागेल, अख्खं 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 जायला पाहिजे. हे पाय एवढं काढलंय.
नाही भाऊच
हळूहळू मला श्वास बंद व्हायचा माझा.
हा घे घे बाय, पण अख्खा घे बाय.
हा नीट द्या.
लागलं का?
खाल्लं.
लागलं, लागलं.
खूप मार ए, मार, मार, मार.
दे. ते म्हातारा येईल खाली.
मार ना, लय मोठं कॉक्रोच आहे, कॉक्रोच आहे, कॉक्रोच.
हा. हा.
आणि त्याच्यावर मार ना, झो- झ- झाडून मार ना पटकन.
कुठं आहे तो?
कुठं पडला? ए, पोरगी पडली, पोरगी पडली असते आता, पोरगी पडली असते आता. लाडो, पोरगी पडली असती कॉक्रोचच्या नादामध्ये.
मम्मी, तुझं तुझं वरडणं म्हणजे अख्ख्या परत गल्लीला हे करून टाकलं.
आई मेला का ते?
गेलं ते बाहेर कवाचच.
कुठे गेलं? बाहेर गेला.
हा.
सगळे आले.
काय बाई, अवघड आहे ग.
झाडू दे, झाडू दे, झाडू दे ना.
हे काय आजीने घेतला ना.
दे आई पटकन झाडू, मार मार.
गेलं ते वर.
बघा ते कॉक्रोच केवढं मोठा.
बघू मी काढतो थांब.
हं, सगळे आले बघा.
माझ्याकडे मोबाईल आहे.
नाही एवढं नाही भात नाही पडत.
पडला पडला.
आहा. अरे अरे
अ पाणी.
अरे, मासा पडला खाली. सरक सरक सरक, मासा पडला खाली.
कुठे मासा?
मला लय भीती वाटते. मी पडदा लावून आतमध्ये आले किचनमध्ये, मला लय भीती वाटते. आजूबाजूचे सगळे लोक गोळा झाले, आजूबाजूचे सगळे सगळे लोक आले. बापरे, केवढं मोठं झुरळ आहे ना. गेलं का रे? गेलं का झुरळ? गेलं का?
आ.
गेलं.
अहो, घाबरून ठेवते आज तू लय डेंजर आहे. वरडणं म्हणजे तुझ्या.
बापरे,
आम्ही वरती होतो, वरतून.
कुठे गेलं? आहे का? गेलं?
बाबा खाली पडून गेले.
गेलं का? ए, गेलं का? आहे काय?
आता मासा मासा.
मेलं का?
गेलं ते आता काय गेलं.
कुठे गेलं? कुठे गेलं? झुरळ आणि पाल या दोन गोष्टींना मी खूप घाबरते. आजूबाजूच्या लोकांना वाटलं साप निघाला. सगळे लोक आले, त्यांना वाटलं साप निघाला आमच्या घरात.
तर आमच्या इथं आता कॉक्रोच निघलं होतं, तर मम्मीचं फक्त आवाज ऐकून लोक बाहेर जमा झाले आणि लोकांना असं वाटलं की आमच्या घरात साप आला, पण होतं तर झुरळ. हिच्या आवाजाने हिच्या आवाजाने अख्खे पार लोक गल्लीतले लोक बाहेर आले. पाहिलं वरतून मामा आम्ही आले बरं पळत पळत, साप आला म्हणे. आणि जेव्हा पाहिलं तर एवढं एवढं झुरळ निघलं. काय राव, काय सांगू आज तुम्हाला.
ऐक ना, मी कावा वरडले माहितीये का? पोरगी पडली असती खाली. तू पल पलंग काय केलं आणि तुम्ही व्हिडिओ चालू होता माझा, पलंग इकडे वाढला, ठीक आहे, आणि लाडू उभी होती का नाही तिथं?
नस
लाडू खाली पडली असती म्हणून मी वरडले,
खाली म्हातारा परत येईल खाली.
म्हणून मी वरडले. आणि
अगं तसं नाही ग, त्याच्या आधी पण एवढं झुरळ आला हिच्या अंगावर हिला वाला वाढायला लागली परत.
जा ना आवरा.
बरं जाऊ दे, झुरळ गेलं बाहेर, उडून गेलं, आता नाही काही, आता जाऊ दे.
झुरळ गेला आता काय विषय.
मा झुरळाला मारता मारता माझ्यावर दपकन खाली पडले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, खाली पडले माझ्यावर झुरळ मारता झुरळ मारता.
तो व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ हा मी कायम ठेवेल माझ्याकडं यूट्यूबला. मी जेव्हा ओरडले ना, माझे वडील, माझी भाऊजाई वरती झोपायला गेलते, माझ्या आवाजाने सगळे खाली आले की काय झालं, काय झालं, काय झालं. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ व्लॉग कसा होता मला नक्की सांगा. लाईक करा आणि शेअर पण करा माझ्या व्हिडिओला. तुम्हाला जर आवडत तर शेअर करा नक्की, ठीक आहे.
शेअर नाही करायचं का?
आणि धप्पा धप शेअर करा बरं का, धप्पा धप
ओय, डायलॉग माझा आहे.
<laughs> हा तुझा डायलॉग आहे हा. आज आश्रवण बोलला डायलॉग, आमच्या दादाचा डायलॉग आहे हा.
डायलॉग माझं मीच बोलणार. धपाधप शेअर कर, धपाधप शेअर कर,
हा बोल. हा हा बोल लाडू.
धप्पा धप.
अरे वा अगं बाई ग, लाडू अजून
धपाधप.
विराज, वरचे कपडे आणायचे होते.
पण केक खातीये बघा.
कपडे टेरेसवर माझ्यावर पार्टी अंगावर.
लाडू अजून पण केक खातीये. चॉकलेट केक आणला होता आम्ही.
चल ना मग असं.
तर चला मग बाय.
कलेश.